नमस्कार, Sujata's Health Diary तुमचं खूप खूप स्वागत आहे. आयुर्वेदातील महत्त्वाचा घटक म्हणजे जेष्ठमध, याला हिंदीमध्ये मुलेठी असं म्हणतात. तर जेष्ठमध हे असं कांडीच्या स्वरूपात येतं किंवा पावडरच्या फॉर्ममध्ये येतं. मुखशुद्धी करण्यासाठी आपण जे बडीशूप वगैरे मिक्स करून जे मुखशुद्धी तयार करतो त्याच्यामध्ये जेष्ठमधाची पावडर घातली जाते. ज्येष्ठमधामुळं तोंडात येणारी दुर्गंधी कमी होते. बाळाला गुट्टीबरोबर जेष्ठमधाची कांडी उगाळून चाटण्यासाठी दिली जाते. जेष्ठमधाची पावडर किंवा कांडी कोणत्याही प्रकारचा खोकला, कफाचा असू दे किंवा कोरडा खोकला असू दे, कसलाही खोकला असू दे, सर्दी असू दे, कफ असू दे, तर ह्या सगळ्यासाठी जेष्ठमध अतिशय गुणकारी आहे. ज्येष्ठमधामुळं आवाज सुधारतो, तुमचा कंठ जो आहे त्याची क्वालिटी सुधारते ज्येष्ठमधामुळं असं म्हटलं जातं. बद्धकोष्ठता किंवा अपचन असेल किंवा पोटाचे काही विकार असतील तर ज्येष्ठमधामुळं कमी होतात आणि ते बरे होण्यास मदत होतं. तर जेष्ठमधाची पावडर रोज जेवण झाल्यानंतर एक चिमट तोंडात टाका आणि धरून ठेवा. ती लाळेमध्ये मिसळून पोटात गेल्यानंतर अपचनाचा त्रास असेल किंवा बद्धकोष्ठता असेल तर ती कमी होते. पित्ताचा त्रास असेल, ॲसिडिटी असेल किंवा पोट गच्च झालं असेल तर त्याच्यासाठीही जेष्ठमध खूप उपयुक्त आहे. कोणतीही जखम कितीही मलम लावली आणि ती जर कमी झाली नाही तर जेष्ठमधाची पावडर तुपामध्ये मिक्स करून त्या जखमेवर लावा, दोन दिवसात तुमची जखम कमी होते. जेष्ठमध इतका गुणकारी आहे, जवळजवळ शंभर रोगांवर त्याचा फायदा होतो. पण जेष्ठमध ही फक्त आयुर्वेदात वापरली जाते, रोजच्या जीवनात घरी वापरली जात नाही. तर जेष्ठमधाची पावडर किंवा अशा कांड्या तुम्ही घरी आणून ठेवा. जेष्ठमधाची पावडर हे तुम्ही उठण्याप्रमाणे वापरू शकता, त्वचारोग कमी होतात. ज्येष्ठमधाचा गुणधर्म थंड आहे, त्याच्यामुळं चेहऱ्यावर जर पिंपल्स वगैरे आलेले असतील किंवा पिगमेंटेशन किंवा सनबर्नचे डाग असतील तर तेही कमी होतात. जेष्ठमध हे तुम्ही फेस पॅकसाठी वापरू शकता. माउथ अल्सर्स किंवा तोंडात काही जखमा झाल्या असतील तर जेष्ठमधाची कांडी चघळल्यामुळं ती जखम बरी होते. ज्येष्ठमधामध्ये प्रोटीन्स आहेत, कॅल्शियम आहे, अँटीऑक्सिडंट, अँटीबायोटिक प्रॉपर्टीज आहेत. संधिवातामध्ये जी सूज येते किंवा सांध्यामध्ये वेदना होतात त्या कमी होतात जेष्ठमध खाल्ल्यामुळे. ज्येष्ठमधामुळं वात पित्त याचा जर बॅलन्स बिघडला असेल तर ती व्यवस्थित राखण्यास मदत होते. काही जणांना उचक्या लागतात, पाणी पिल्याने किंवा काहीही केल्याने जर उचकी थांबत नसेल तर जेष्ठमधाची कांडी तोंडात टाका आणि ती चघळत राहा, थोड्याच वेळात तुमची उचकी कमी होते.
तोंडाचे विकार कमी होतात, तोंडातील दुर्गंधी कमी होते. परत तोंडात जर काही अल्सर झाले असतील, उष्णता झाली असेल तर ते सगळं कमी होण्यास मदत होते. चेहऱ्याला जेष्ठमधाची पावडर लावल्यामुळे पिंपल्स कमी होतात व चेहरा नितळ आणि चमकदार होतो. घामाला जर दुर्गंधी येत असेल तर उटण्याप्रमाणे तुम्ही अंगाला लावू शकता. जेष्ठमधाची पावडर थोडंसं पाण्यात कालवून उटण्याप्रमाणे तुम्ही लावू शकता किंवा नुसती पावडर लावल्यानेही घामाची दुर्गंधी कमी होते, घाम येण्याचं प्रमाण कमी होतं. परत त्वचारोग जे असतील तर तेही कमी होतात. जेष्ठमध अतिशय गुणकारी आहे. जवळजवळ शंभर रोगांवर तो फायदेशीर ठरतो. जेष्ठमधाची कांडी किंवा पावडर हे तुम्ही घरी आणून ठेवा. रोज जेवणानंतर एक चिमट पावडर टाका किंवा थोडासा तुकडा जेष्ठमधाचा तोंडात घेऊन चघळा आणि लाळेबरोबर तो पोटात जाऊ द्या. याच्यामुळं बरेचसे विकार कमी होतात आणि आरोग्यदायी जीवन जगण्यासाठी जेष्ठमधाचं आयुर्वेदामध्ये खूप महत्त्व आहे. श्वास जड होणे, धाप लागणे किंवा उन्हातून फिरून आल्यानंतर थकल्यासारखं वाटणे किंवा दम लागणे, श्वसनासंबंधीचे कुठलेही आजार जेष्ठमधामुळं कमी होतात. तर याच्यासाठी सकाळ संध्याकाळ अर्धा अर्धा कप जेष्ठमधाचा काढा करून आपल्याला घ्यायचा आहे, तर त्याच्यामुळं खूप फरक पडतो. आवाजाची पोत सुधारण्यासाठी किंवा आवाज सुधारण्यासाठी असा हा बहुगुणी जेष्ठमध याचं रोज सेवन करा. ही अशी जेष्ठमधाची पावडर येते, एक चिमट घेऊन जिभेवर तुम्ही धरून ठेवा, पण काही वेळेला या पावडरमुळं ठसका लागू शकतो, त्याच्यामुळं कांडी हे मला तरी योग्य वाटतं. तुम्ही दोन्ही वापरून बघा, ज्याच्यामुळे तुम्हाला अनइझी वाटणार नाही त्याचा वापर तुम्ही करा. जेष्ठमध रोज आपल्याला तीन ते पाच ग्रॅम इतकं सेवन तुम्ही करू शकता. जेष्ठमधामुळं प्रतिकारशक्ती वाढते, म्हणजेच आपल्या बॉडीची इम्युनिटी वाढते आणि त्याच्यामुळं कोणतंही आजारपण शक्यतो येत नाही. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. नमस्ते.